बघा, ऐन दिवाळीत सोनं आणि चांदीच्या दरात मोठी घसरण झाली आहे. चांदी थेट 17,000 रुपयांनी स्वस्त झाली आहे, तर सोन्याचे दरही 4,000ंनी घसरले आहेत.
मित्रांनो, सोन्या चांदीच्या भावाला नेमकं काय झालं आहे? आज सोन्याचे भाव कितीने उतरले आहेत? मागील 2-3 दिवसात सोन्याच्या भावात असा काय खेळ चालू आहे जे पूर्ण मार्केट हादरून टाकू शकतं? आणि सोनं विकत घ्यायचं का थांबायचं? आज ताजे सोन्याचे भाव काय आहेत, ज्याच्यामध्ये सराफा मार्केटमध्ये 18 कॅरेट, 24 कॅरेट, 22 कॅरेटचे भाव आपल्याला कळतील. यासोबतच 3 दिवसामध्ये असा घटनाक्रम काय घडला जे टप्प्याटप्प्याने सोन्याच्या मार्केट हादरणारा ठरू शकतो? सोन्याच्या मार्केटमध्ये असं काय वातावरण तयार होत आहे जे सोने खरेदीदारांना आणि सोनं विकत घेणाऱ्यांना धडकी भरवत आहे, हे आपल्याला आजच्या व्हिडिओमार्फत जाणून घ्यायचं आहे. काय सोन्याच्या मार्केटमधली उसळ जी आहे ती आपल्या नशिबावर आहे का आपल्या कर्मावर आहे, हे मात्र आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये समजणारच आहे. 1 ग्राम, 8 ग्राम, 10 ग्रामचे आजचे सराफा मार्केटचे ताजे भाव, यासोबतच तुम्हाला मी सांगणार आहे की सोनं कशा पद्धतीने जे आहे आपल्यासोबत खेळत आहे. बघा, व्हिडिओला सुरुवात करूया. काही दिवस झाले सोन्याच्या भावामध्ये प्रचंड उतार चढाव पाहायला भेटतेत. शक्यतो जास्त चढावच सोन्याच्या भावामध्ये पाहायला भेटले. मात्र मागील 2 दिवसामध्ये आपल्याला आनंद देणारी गोष्ट जी आहे नशिबात पाहायला भेटली, ती म्हणजे सोन्यामध्ये उतार पाहायला भेटला. आणि यावरून मात्र सोन्याची एक थेरी समोर येते, जी थेरी एका सायंटिस्टने म्हणजेच एका संशोधनात सांगितली होती की सोनं जे आहे गुब्बारा सारखं फुटणार, 1.5 लाखापर्यंत जाऊन पुन्हा फुटणार. मग आता सोनं 1,30,000 वर गेलेलं होतं. तिथून 2 दिवस सोन्याचे भाव जे आहेत दणकुन्या खाली कोसळले आणि खाली कोसळताना सोन्याच्या भावामध्ये चांगलीच गिरावट पाहायला भेटते. एवढंच काय तर चांदीचे भाव सुद्धा खाली तोंडावर कोसळल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. मित्रांनो, जी चांदी 1,89,000 ते 90,000 वर गेलेली होती, ती चांदी आज 20,000ने स्वस्त होऊन 1,70,000 वर आलेली आहे. म्हणजेच काय तर एका दिवसात 20,000ने चांदीचा भाव जे आहे खाली पडला. म्हणजे काय तर 1 ग्राम चांदी 170 रुपयाला, तर 1 तोळा चांदी म्हणजे 10 ग्राम चांदी जी आहे 1,700 रुपयाला, तर 1 किलो चांदी 1,70,000ला. तर अशा पद्धतीने चांदीच्या भावामध्ये गिरावट पाहायला भेटते. ऑब्विसली सोनं पडणारच, कारण चांदी पडली. मग चांदीमध्ये पडताना कितीने फरक पडला तर 20,000चा. मग सोन्यामध्ये किती फरक पडायला पाहिजे? तर बघा, 2 दिवस झालं सोनं जे आहे 1.30 1.31 पर्यंत उच्चांकापर्यंत गेलं. यानंतर मात्र सोन्याला वाटलं आता काय, आता त्याची सीमा जी आहे 1.5 लाख आहे. मग बऱ्याच जणांनी जे आहे सोनं घ्यायचा विचार केला किंवा बऱ्याच जणांनी टाळायचा विचार केला, कारण सोन्याचे असे भाव म्हणता सामान्य माणसांनी घ्यायचं कसं हा प्रश्न पडलाच होता. मात्र मार्केटमधून एक बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि सोन्याचा भाव जे आहे तोंडावर पडला. मात्र लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, सोन्याचा भाव तोंडावर पडताना कितीने पडला होता हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बनवून सांगितलं आहे.
सोन्याचा भाव सध्या जो होता त्यापेक्षा 2-2 हजारांनी आणि 100 ग्राम मागं तोळ्या तोळ्याने, सॉरी, 17-18 हजारांनी सोनं स्वस्त झालेलं होतं. मात्र हे सोन्याच्या भावात एवढी फ्लक्च्युलिटी का येत आहे, एवढा उतार चढाव का येत आहे? मग त्या शास्त्रज्ञाचं किंवा संशोधकाचं म्हणणं खरं आहे का की सोनं आता 50 ते 60 टक्क्याने उतरणार आहे, 50 ते 60 टक्क्याने कमी होणार आहे, जेणेकरून सामान्य माणसाला सोनं 60 ते 70 हजार प्रति तोळा होणार आहे? तर असं होताना दिसतंय का? तर बघा, 2 दिवसामध्ये सोन्याच्या भावात चांगलीच 25 ते 30 हजाराची घसरण जी आहे आपल्याला पाहायला भेटते आणि यानंतर मात्र संपूर्ण मार्केट जे आहे शांत आणि आनंदित झालं. काही दिवसानंतर मात्र आपल्याला हे लक्षात येणार होतं की हीच घसरण जी आहे 60-70 हजार प्रति तोळ्यापर्यंत येते आणि यानंतर मात्र आपल्याला पाहायला भेटलं की सोन्याच्या भावामध्ये उतार चढाव होतात. मात्र हे सोन्याचे भाव जे आहेत टेम्पररी आहेत. आज सोन्याच्या भावामध्ये वाढ झालेली आहे. जी 20 ते 22 हजाराची जी वाढ होती ती सोन्याच्या भावामधली घट होती ती आज भरून काढलेली आहे आणि आज परत भाव तिथे आलेले आहेत. मग आता हे काय आहे? तर ही रिटेस्टिंग आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणींनो, काळजी करायची गरज नाही, सोनं इथून पुढे पडणारच आहे, काळजी चिंता करू नका. त्याच्या भावाचे उलटे दिवस चालू झालेलेच आहेत. आज मी तुम्हाला भाव सांगणार आहे. मात्र एक गोष्ट सांगतो की 2 दिवसात जे भाव पडले होते ते एका दिवसात कव्हर झाले. आता कव्हर जरी झाले तरी या भाषेमध्ये याला रिटेस्टिंग म्हणतात. रिटेस्टिंग म्हणजे काय, तर एकदमच सोनं खाली येत नसतं. खाली तसं जर येत असलं तर कोणी विकत घेतलं असतं आणि विकलं असतं. एवढ्या सोपं होत नसतं. 2 दिवस कमी व्हावं लागतं, 1 दिवस चढवावं लागतं, पुन्हा पटकुन्या 2-3 दिवस खालीच जावं लागतं, 1 दिवस चढवावं लागतं आणि यालाच रिटेस्टिंगचा मोड म्हणतात. आणि या रिटेस्टिंगच्या मोडमध्ये सोनं आलेलं आहे. हा आनंदाचा क्षण म्हणावा लागतो, कारण सोन्याचे भाव आता उतरायला सुरुवात झालेली आहेत. आज मी तुम्हाला सराफा मार्केटमध्ये 18 कॅरेटचे भाव सांगणार आहे. वजन 1 ग्राम 18 कॅरेट आज जे आहे 9,958 रुपयाला भेटतं. आज जे आहे 8 ग्राम वजनी 18 कॅरेट सोनं 79,624 रुपयाला भेटतं. तर 10 ग्राम वजनी 18 कॅरेट सोनं 99,580 रुपयाला आज सराफा मार्केटला भेटतं. आता 22 कॅरेट सोन्याचे भावही बघून घ्या. 22 कॅरेट सोनं वजन 1 ग्राम आज 12,170 रुपयाला भेटतं. तर मात्र 8 ग्राम वजनी 97,360 रुपयाला भेटतं. तर 10 ग्राम वजनी 1,21,700 रुपयाला 22 कॅरेट शुद्ध सोनं भेटतं. आता 24 कॅरेट सोन्याचे भाव बघून घ्या आणि यानंतर मात्र खरा खेळ काय चालू आहे हे मी तुम्हाला समजून सांगणार आहे. 24 कॅरेट शुद्धतेचं सोनं आज 1 ग्राम वजनी 13,277 रुपयाला भेटतं. तर 8 ग्राम वजनी 1,06,216 रुपयाला भेटतं. तर 10 ग्राम वजनी 1,32,770ला भेटतं. आता जर आपण आजची वाढ बघितली तर मात्र 10 ग्राम वजनामध्ये 18 कॅरेट 1560 रुपयाची वाढ आहे. 22 कॅरेट 1900ची, तर 24 कॅरेटमध्ये 2080 रुपयाची वाढ आहे. ही वाढ जी आहे टेंटेटिव्ह आहे, मात्र याला म्हणतात रिटेस्टिंग पिरियड. आता मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, होप्स आलेले आहेत की सोनं आता कमी होणार आहे, कारण सोनं कमी होताना अशाच पद्धतीने कमी होतं. 1,89,000चं सोनं चांदी आज 1,70,000वर आलेली आहे. याचाच अर्थ सोन्यामध्ये दम नाहीये, फक्त झलावा दाखवत आहे की मी वाढत आहे म्हणून. म्हणजे कसं तर लोक ट्रॅप करायचे असतात आणि यानंतर मात्र लोक ट्रॅप केलं की सोन्याचे भाव खाली पडतात. आता एक गोष्ट तुम्ही चांगलंच लक्षात ठेवा, येणाऱ्या काळामध्ये सोन्याचे भाव उतरणार, मात्र किती उतरणार यावर प्रत्येकाचं गणित वेगळं आहे. प्रत्येकजण कोणी म्हणते 40 ते 50% उतरणार, तर कोणी म्हणतं जे आहे 40-50% म्हणजेच 1.5 लाखापार जाणार. माझं गणित असं सांगतं की 1 लाखाच्या घरामध्ये जरी सोनं येऊन ठेपलं म्हणजेच काय तर वरचे 30,000 जरी कमी झाले 24 कॅरेट सोन्याचे तरी पुष्कळ झाले. मात्र एवढं नक्की आहे की येणाऱ्या पिरियडमध्ये 10 ते 15 ते 20,000 जे आहे सोनं स्वस्त होणार आहे. मग आता आपण सोनं विकत घ्यायचं का थांबायचं? तर बिलकुलच याचं उत्तर आहे अजून काही दिवस तुम्हाला थांबायचं आहे. पुढचे 15 दिवस निर्णायक आहेत. 15 दिवसात सोन्याची हवा जी आहे फुटायचा चान्स 100% आहे. 15 दिवसात सोनं 30 एक हजारापर्यंत खाली पडायचा चान्स आहे, जे की बिनकामी कोणीतरी वाढवलेला फुगा होता तो आता खाली फुटायची एक वेळ आलेली आहे. आणि त्यामुळे सोनं आणि चांदी विकत घेताना सध्या शांतता बाळगा. आपले व्हिडिओ कंटिन्यू बघत जा, जेणेकरून तुम्हाला लक्षात येत जाईल की काय मार्केटची पोझिशन आहे आणि काय मार्केट चालत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. सोन्या चांदीच्या रेग्युलर बातम्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन मार्केटच्या भावामध्ये.